रवा लाडू म्हटलं की बऱ्याच मैत्रिणींना पाकाचं टेन्शन येतं, कारण पाक बिघडला तर लाडू बिघडतात.
तर रवा लाडूसाठी एकदम बारीक रवा घेतलेला आहे मी.
पण पाक जर परफेक्ट जमला तर असे तोंडात ठेवताच विरघळणारे पाकातील रवा लाडू तयार होतात.
त्यामुळेच आज मी तुमच्याशी एकदम सोप्या पद्धतीने ए टू झेड रवा लाडूची रेसिपी शेअर करणार आहे.
तेही अगदी टाईम टू टाईम.
मला कोणत्या प्रोसेसला किती वेळ लागला हे देखील मी तुम्हाला प्रूफ सकट दाखवणार आहे. त्यामुळे तुम्हाला एक प्रत्येक गोष्टीचा अंदाज येईल आणि तुम्ही पहिल्यांदा जरी रवा लाडू बनवत असाल तरी अजिबात फसणार नाही. तर रवा लाडूसाठी एकदम बारीक रवा घेतलेला आहे मी, चार कप रवा घेतलेला आहे, म्हणजे हा एक किलो रवा आहे. बारीक रवा घेतल्यामुळे लाडू एकदम पेढ्यासारखे लागतात. यापेक्षा थोडासा जाडसर रवा देखील तुम्ही घेऊ शकता, पण जास्त जाड रवा आपल्याला घ्यायचा नाही, त्यामुळे लाडू नुसते करकर लागतात आणि खायला एवढे बराबर लागत नाही.
आता हा रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर थोडंसं मेल्ट झालेलं अर्धा कप तूप घेतलेलं आहे मी, कढईत घातलेलं आहे. आता यात आपल्याला रवा घालायचा आहे. या कपाने मी चार कप रवा घेतलेला आहे आणि वजनी हा एक किलो रवा आहे. रवा भाजण्यासाठी मी साजूक तूप वापरते. आता हा रवा आपल्याला साजूक तुपात एकदम लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे. जेवढा आपण रवा छान भाजू ना तेवढे आपले लाडू छान होतात. त्यामुळे रवा एकदम काळजीपूर्वक आणि कमी गॅसवरतीच भाजायचा आहे, हाय फ्लेमवरती रवा भाजायचा नाही आहे. तसंच आता सुरुवातीचा रव्याचा कलर तुम्ही पाहू शकाल आणि भाजल्यानंतर कसा कलर आहे हे देखील मी तुम्हाला दाखवेल. यामुळे तुम्हाला दोन्हीतला फरक समजेल आणि त्यामुळे परफेक्ट रवा भाजला आहे की नाही हे देखील प्रत्येक वेळी ओळखता येईल. तसेच आता चार कप रव्यासाठी तुम्ही अर्धा कप तूप घेऊन देखील रवा भाजू शकता, जास्त असेल तर जास्तही घालू शकता.
मी इथे चार कप रव्यासाठी एक कप साजूक तूप घालणार आहे, पण तुमच्याकडे नसेलच तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही अर्धा कप साजूक तुपात देखील रवा भाजू शकता किंवा साजूक तूप नसेल तर वनस्पती तुपात देखील रवा भाजू शकता. आता रवा तुपात मी व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे आणि आता सुरुवातीपासून ते आत्तापर्यंत तीन चार मिनिट होत आलेले आहे. आता टाईम दोन वाजून दोन मिनिट झालेले आहे. आता रवा आपल्याला तीस ते पस्तीस मिनिटं लो फ्लेमवरती छान भाजून घ्यायचा आहे. चार पाच मिनिट इकडे तिकडे होऊ शकतात, जास्त होऊ शकत नाही, कारण गॅसची फ्लेम कधी कोणाची कमी असते तर कधी जास्त असते, त्यामुळे चार पाच मिनिटाचा फरक पडू शकतो. पण गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरती रवा भाजायचा आहे. रवा आता आपला छान फुललेला आहे तुपात, तुम्ही पाहू शकाल, आणि याचा कलर देखील थोडासा असा व्हाईट दिसतोय. आणि जवळपास आता वीस मिनटं होत आलेले आहे. मगाशी दोन वाजून दोन मिनिट झाले होते, आता दोन वाजून एकवीस मिनटं झालेले आहेत, म्हणजे जवळपास वीस मिनिट होतच आलेले आहे. रवा मी तुम्हाला जवळून दाखवते, छान असा फुललेला आहे, छान कुरकुरीत रवा तयार झालेला आहे. आता मी यात अजून अर्धा कप साजूक तूप घालते
आणि याला परत पंधरा ते वीस मिनिट छान भाजून घेते, तेही एकदम लो फ्लेमवरती. मी पुन्हा सांगेल, मी एकदम लो फ्लेमवरती रवा भाजते, त्यामुळे तुम्ही जर हाय फ्लेमवरती रवा भाजत असाल तर लवकरच तुमचा रवा लाल होईल.
अर्ध्या तासानंतर रवा आता आपला ह्या कंडिशनमध्ये आहे. अजून याला थोडंसं दहा मिनटं भाजायची गरज आहे. आता दोन वाजून बत्तीस मिनटं झालेले आहे. अजून दहा मिनिट याला मी भाजून घेते. मगाशीच्या रव्यात आणि आताच्या रव्यात तुम्हाला फरक जाणवेलच. मगाशी एकदम व्हाईट दिसत होता रवा, आता छान फुललेला आहे आणि याला आता हलकासा गुलाबी कलर यायला सुरुवात झाली. आता जवळपास पंचेचाळीस मिनटं होत आलेले आहे. तुम्ही पाहू शकाल दोन वाजून त्रेचाळीस मिनटं झालेले आहे. दोन वाजायला दोन एक मिनटं बाकी असतील तेव्हा रवा भाजायला घेतलेला होता मी. आता दोन त्रेचाळीस झालेले आहे, म्हणजे बरोबर पंचेचाळीस मिनटं झालेले आहे. आता लगेच गॅस बंद केलेला आहे मी. कढई गरम आहे त्यामुळे रवा हलवत राहायचा आहे, कढईत तसाच सोडायचा नाही आहे. आता सुरुवातीचा रवा आणि आताचा रव्यातला फरक तुम्ही पाहू शकाल. रवा आपला एकदम परफेक्ट भाजलेला आहे आणि याला हलकासा गुलाबी कलर आलेला आहे. जास्त रव्याचा कलर चेंजही करायचा नाही आपल्याला. आता हा रवा मी एका ताटात काढून घेते आणि लगेच आता आपण पाक बनवायला घेऊयात. तर पाक बनवण्यासाठी आता आपल्याला त्याच कपाने अडीच कप साखर घ्यायची आहे. सुरुवातीचा अर्धा कपाने हे दोन कप अडीच कप साखर घातलेले आहे मी. तसेच आता आपल्याला यात दोन कप पाणी घालायचं आहे. पण पाणी घेताना एकदम भरून कप घ्यायचा नाही, थोडासा अर्ध कांडा शिल्लक राहील इतपतच पाणी घ्यायचं आहे. दोन कप पाणी घ्यायचं आहे, कारण आपण एकदम बारीक रवा घेतलेला आहे. बारीक रव्याला जास्त पाणी लागत नाही, पण आपण घेतलेल्या रव्यापेक्षा थोडासा जाडसर रवा असेल तर मग तुम्ही फुल दोन कप पाणी घेऊ शकता. आता पाक बनवण्यासाठी आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे अगोदर. कधी कधी साखरेत अशी घाण असल्यामुळे पाक असा खराब होतो, तेव्हा आपल्याला तीन चार चमचे दूध घालायचं आहे. दोनदा करून दोन दोन चमचे दूध घालायचं आहे. आता दुधाचा फेस जमा होतो, त्यातच यातील घाण देखील जमा होते, वरती येते, ती घाण आपल्याला काढून घ्यायची आहे. हे काढून घेतल्याच्या नंतर छान स्वच्छ पाक तयार होतो. किती साखरेतील घाण वरती आलेली आहे तुम्ही पाहू शकाल. हे सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे. तसेच आता यातली साखर देखील विरघळलेली आहे. साखर विरघळल्याच्या नंतर पाक बनायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे ही घाण काढताना आपल्याला गॅसची फ्लेम एकदम कमी करायची आहे, नाहीतर आपण घाण काढता काढता पाक कधी होऊन जाईल हे समजणार देखील नाही आणि मग पाक हार्ड झाला की लाडू पूर्णपणे बिघडणार. अजून एकदा यात मी एक ते दीड चमचा दूध घातलेला आहे. दूध घातलं की गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची, म्हणजे असा फेस जमा होतो आणि त्यानंतर कमी करून आपल्याला यातला हा सर्व फेस काढून घ्यायचा आहे. सर्व घाण काढून घेतल्याच्या नंतर आता एकदम स्वच्छ पाक तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकाल. आता याला अर्धा ते एक मिनिट फक्त मी उकळवून घेते आणि त्यानंतर आपण पाक चेक करूयात झाला की नाही. तर आपल्याला रवा लाडूसाठी एक तारी पाक बनवायचा आहे. साखर विरघळल्याच्या नंतर जेमतेम सहा ते सात मिनिट पाक उकळवून घेतल्याच्या नंतर लगेच आपल्याला पाक चेक करायचा आहे. उलथण्यावरती पाक घेऊन थोडासा थंड करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर बोटाने असा चेक करायचा आहे. दोन बोटाच्या मध्ये स्पष्ट अशी एक तार तयार होते, तुम्ही पाहू शकाल. म्हणजे आपला पाक परफेक्ट झालेला आहे. लगेच गॅस बंद केलेला होता मी. आता आपल्याला भाजलेला रवा यात घालायचा आहे. इलायची मी साखरेत बारीक करून घेतलेली होती, ती एक चमचा घातलेला आहे मी. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
पाक बनवण्यासाठी मला लो टू मीडियम फ्लेमवरती जेमतेम आठ ते नऊ मिनिट लागलेले आहेत फक्त. आता रवा या पाकात घातला की मिश्रण आपल्याला असं पातळ दिसतं, पण अजिबात घाबरून जायचं नाही, कारण रवा पाक शोषून घेतो आणि लवकरच घट्ट होतो. जेवढा रवा पाकात छान मुरेल तेवढे लाडू छान होतात, मी नेहमी हेच सांगते आणि हे अगदी खरं आहे. मी आत्तापर्यंत दहा पंधरा वेळा रवा लाडू बनवले, पण एकदाही खराब झालेले नाहीत रवा लाडू. आता हे मिश्रण घट्ट व्हायला तुम्हाला एक तास लागू शकतो, अर्धा तास लागू शकतो किंवा दोन तास देखील लागू शकतात, कधी कधी चार तास देखील लागू शकतात किंवा कधी कधी आठ ते दहा तास देखील लागू शकतात. आता तीन वाजून नऊ मिनिटांनी आपण हे मिश्रण झाकून ठेवलं होतं आणि आता तीन वाजून अडतीस मिनिटांनी तुम्ही मिश्रण पाहू शकाल, बऱ्यापैकी घट्ट झालेला आहे आणि रवा छान पाकात मुरतोय. बारीक रवा असेल तर मिश्रण घट्ट व्हायला वेळ जातो, थोडासा जाडसर रवा असेल तर लगेच मिश्रण घट्ट होतं. त्यामुळे आपल्याला बार बार हे चेक करत राहायचं आहे, कारण हे मिश्रण जर एकदा लाडू बांधायला येऊन गेलं आणि आपलं लक्ष नसेल तर त्यानंतर लाडू बांधायला थोडेसे हार्ड जातात, त्यामुळे आपल्याला लक्ष देत राहायचं आहे. हे असं चेक करून मिक्स करत राहायचं आहे. आता झाकण ठेवून हे मी तीन ते चार तासासाठी असंच ठेवते. आता सहा वाजून अठ्ठेचाळीस मिनटं झालेले आहे, जवळपास चार तास होत आलेले आहे आणि चार तासानंतर हे मिश्रण लाडू बांधण्यासाठी आलेलं आहे. मिश्रण अशा प्रकारे झालेलं आहे, तुम्ही पाहू शकाल. आता याला फोडून घ्यायचं आहे आणि असं मोकळं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर लाडू बांधायचे आहे. लाडूला छान गार्निशिंग करण्यासाठी मी काही मनुके आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहे. आता थोडंसं मिश्रण घ्यायचं आहे, त्याला मनुका आणि पिस्ता लावून घ्यायचा आहे आणि लाडूला छान हाताने दाबून घ्यायचं आहे. लाडू असा घट्ट झाला की त्याला हातावर फिरून गोल आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे खूप सोपे जात आहे लाडू बांधायला आणि खूप झटपट तयार होत आहे. अजिबात रेलत देखील नाही आहे लाडू, तुम्ही पाहू शकाल. आता अजून एक लाडू बांधून दाखवते मी तुम्हाला. आमच्याकडे लाडूला लाडू बांधणंच म्हणतात, काही ठिकाणी याला लाडू वळणं म्हणतात, पण आमच्याकडे याला बांधणंच म्हणतात. मला मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट आलत्या की लाडू वळायचे असतात, बांधायचे नसतात, पण आमच्या मराठवाड्यात लाडू बांधणंच म्हणतात. थोडंसं मिश्रण घेऊन त्याला घट्ट करून घ्यायचं आहे. ते मिश्रण थोडंसं घट्ट झालं की त्याला गोल आकार द्यायचा आहे. अशा प्रकारे छान गोल गरगरीत लाडू तयार होतो आणि खूप छान पांढरे शुभ्र लाडू तयार झाले. आता राहिलेले लाडू देखील मी अशाच प्रकारे बनवून घेते. सर्व लाडू बांधून घेतलेले आहे मी. एवढी एक प्लेट आणि अजून एक प्लेट भरून लाडू तयार झालेले आहे. म्हणजे जवळपास एक किलो रव्याचे मध्यम आकाराचे पस्तीस लाडू तयार झालेले आहेत. ग्रीन कलरच्या प्लेटमध्ये तर एकदम खुलून दिसतंय लाडू. आता समजा बाय चान्स तुमच्याकडून मिश्रण खूपच पातळ झालंय, घट्ट होतच नाही आहे, चोवीस तास झाले, एक दिवस झालाय तरी मिश्रण घट्ट होतच नाही आहे, तेव्हा ते मिश्रण गॅसवरती ठेवायचं, त्याला थोडंसं घट्ट करून घ्यायचं आणि त्यानंतर लाडू बांधायचे किंवा मग मिठाई थापायची. खूप छान मिठाई तयार होते. आणि किंवा समजा जर तुमच्याकडून कधी मिश्रण खूपच घट्ट झालेलं आहे
दगडासारखं झालेलं आहे. तर त्यात थोडासा पाक करून घालायचा, मिश्रण एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित फोडून घ्यायचं, त्यात पाक घालायचा आणि त्यानंतर लाडू बांधायचे. छान लाडू होतात. आणि या सर्व भानगडीत पडायचंच नसेल तर मग ही रेसिपी पूर्ण बघायची आणि या पद्धतीने लाडू बनवायचे, अजिबात फसत नाही याची हंड्रेड पर्सेंट खात्री आहे.
तर रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. पुन्हा भेटूयात आपल्या पुढच्या रेसिपीमध्ये. Bye bye.